MPSC परीक्षेसाठी भारताची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार. MPSC Maharashtra लोकसेवा आयोग परीक्षेसाठी 2011च्या जनगणनेवर आधारित भारताच्या लोकसंख्येशी संबंधित महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे आहे. भारताची एकूण लोकसंख्या. एकूण लोकसंख्या सुमारे 1210.19 दशलक्ष, 121 कोटी 9 लाख. जगात क्रमांक लोकसंख्येनुसार दुसरा क्रमांक. सध्या 2023च्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या अंदाजानुसार भारत जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश बनला आहे. परंतु MPSCसाठी बहुतांश प्रश्न 2011च्या जनगणनेवर आधारित असतात. दशकीय वाढीचा दर 2001 ते 2011 17.7%. घोषवाक्य: आमची जनगणना, आमचे भविष्य. Our census, our future. जनगणना आयुक्त 2011 सी. चंद्रमौली. लिंग आणि साक्षरता. पुरुष लोकसंख्या सुमारे 623.7 दशलक्ष. महिला लोकसंख्या सुमारे 586.46 दशलक्ष. लिंग गुणोत्तर सेक्स रेशिओ प्रति 1000 पुरुषामागे 940 महिला. बाललिंग गुणोत्तर 0-6 वर्षे 919, ग्रामीण 923, शहरी 905. एकूण साक्षरता दर 74.04%. पुरुष साक्षरता दर 82.14%. महिला साक्षरता दर 65.46%. घनता आणि शहरीकरण. लोकसंख्येची घनता पॉप्युलेशन डेन्सिटी प्रति चौ. किमी 382 व्यक्ती. शहरांची संख्या 7933. गावांची संख्या 640,930. आदिवासी लोकसंख्या. आदिवासी लोकसंख्या शेड्यूल्ड ट्राईब्स एकूण लोकसंख्येच्या सुमारे 8.6%. भारतात 705 अधिकृतपणे मान्यताप्राप्त अनुसूचित जमाती आहेत. टीप स्टार MPSC परीक्षेसाठी 2011च्या जनगणनेची ही आकडेवारी आधारभूत मानली जाते. तथापि चालू घडामोडींमध्ये संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधी UNFPAच्या ताज्या अंदाजानुसार 2023 भारताने लोकसंख्येत चीनला मागे टाकून जगात प्रथम क्रमांक पटकावला आहे, हे देखील लक्षात ठेवा.